अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज संस्थांचे कामकाज आणि दिनचर्या अत्यंत सेवाभावी वृत्तीने चालत असून मंदिरातील सर्व व्यवस्था देखील अत्यंत उत्तम आहे त्यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाप्रमाणे आपणासही स्वामींचे आशीर्वाद आणि मानसिक समाधान लाभले आहे वटवृक्ष मंदिरातील स्वामींच्या दर्शनाने लाभलेली प्रसन्नता अत्यंत मौलिक असून मनाला समाधान देणारी असल्याचे मनोगत मराठी चित्रपटातील प्रसिद्ध हास्य कलाकार सुजित पाटकर यांनी व्यक्त केले ते नुकतेच स्वामींच्या दर्शनाकरता आले असता बोलत होते या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी श्रींचे कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला या प्रसंगी सुजित पाटकर बोलत होते यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी प्राध्यापक शिवशरण असलेर श्रीशैल गवंडी सागर गोंडाळ चित्तरंजन अगरथडे लखन झंपले अमर पाटील प्रसाद सोनार गिरीश पवार नागनाथ गुंजले सचिन हन्नुरे मनोज जाधव आदी उपस्थित होते